Sharad Pawar स्वतः लोकसभा निवडणूक लढणार का याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण लोकसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची भावना आहे असं शरद पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलंय. मी आजवर चौदा निवडणुका लढवून जिंकलोय, यापुढे निवडणूक लढवणार नसल्याचं चार वर्षांपूर्वीच जाहीर केलंय. मात्र माढा, सातारा किंवा पुण्यातून निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्ते आग्रही असल्याचं Sharad Pawar म्हणाले. तेव्हा यापुढे आपण कुठलीही निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा पवारांनी काही वर्षांपूर्वीच केलेली होती आणि आता त्यांनी असं सूचक वक्तव्य करणं यामागे काय कारणं असू शकतात याचाही आढावा घेणं गरजेचं ठरेल. अरुण मेहत्रे आमचे पुण्याचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अरुण, स्वतः शरद पवारांनी लोकसभा लढवण्याचे संकेत देणं काय अधिक तपशील याबद्दल?
दोन गोष्टी या ठिकाणी स्पष्ट कराव्या लागतील. एक तर अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांनी ही माहिती दिली आहे. माढा, सातारा त्याचप्रमाणे पुणे लोकसभा मतदारसंघामधून आपण स्वतःच निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्ते आग्रही असल्याचं शरद पवार यांनी सांगितलंय.
हो,
आता आपल्याला माहिती आहे की माढा असो किंवा सातारा असो या ठिकाणी उमेदवारीवरून काही स्वरूपात काही स्वरूपाचा तिढा आहे किंवा उमेदवार कोण द्यायचा यावरून बरीच खलबत सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Sharad Pawar हा म्हणतायत की कार्यकर्त्यांचा किंवा कार्यकर्त्यांची भावना आहे की आपण हा निवडणूक लढवावी.
हम्म हम्म
अर्थात त्याचवेळी त्यांनी हे देखील सांगितलं की मी यापूर्वीच निवडणूक लढणार नसल्याचं हे स्पष्ट केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. आतापर्यंत चौदा निवडणुका आपण लढलोय आणि जिंकलोय, त्यामुळे आता निवडणूक लढण्याची आपली इच्छा नाही हे देखील Sharad Pawar यांनी म्हटलंय. मात्र ही गोष्ट आपल्याला नजरेआड करून चालणार नाही की कार्यकर्ते अजूनही Sharad Pawar यांनी ज्याप्रमाणे ते निवडणुकीच्या मैदानात किंवा प्रचाराच्या मैदानात उतरत असतात त्या त्याचप्रमाणे त्यांनी आता प्रत्यक्ष उमेदवार म्हणून मैदानामध्ये उतरावं अशी कार्यकर्त्यांची भावना किंवा इच्छा आहे आणि ती गोष्ट त्यांनी आता बोलून दाखवलेली आहे.
नक्कीच अरुण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.